मागते मी जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते मी जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते मी जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते मी जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. घरोघरी क्षण हा आला घटस्थापनेचा, आंबे भोवती नाद घुमतो जय जयकाराचा. घरोघरी क्षण हा आला घटस्थापनेचा, आंबे भोवती नाद घुमतो जय जयकाराचा. गोड गीत रंगले सुदिन हा आला सौख्याचा, मागते मी जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते मी जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. मृदुंग वीणा झंकारी ती नाद टाळांचा, नाचे अंबा माझी जमना मेळा भक्तांचा. मृदुंग वीणा झंकारी ती नाद टाळांचा, नाचे अंबा माझी जमना मेळा भक्तांचा. छुम छुम छननन मधुर नाद हा होत पैंजनाचा, छुम छुम छन होत पैंजनाचा. मागते मी जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते मी जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. सिंहावरी अरुण माऊली तोषवी भक्ताला, दुःख विसरले संसाराचे पाहुनी आईला. सिंहावरी अरुण माऊली तोषवी भक्ताला, दुःख विसरले संसाराचे पाहुनी आईला. करी आता उद्धार आज या तुझ्या लेकराचा, मागते मी जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते मी जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा, अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते मी जोगवा माझ्या अंबा भवानीचा, मागते मी जोगवा माझ्या अंबा भवानीचा, माझ्या तुळजा भवानीचा, माझ्या रेणुका मातेचा.